पाच जुलै दोन हजार पंचवीसला भांडेवाडी दुर्गानगरला किशोर शेळके आणि राकेश शेळके दोघे सख्खे भाऊ आहेत आणि त्यांच्या घराच्या विषयी एक वाद सुरू आहे पूर्वीपासून. परंतु पाच तारखेला तात्कालिक कारण हे होतं की कपडे धुवाचा गोटा कोणाचा आहे, त्या दगडावरून यांचा वाद झाला आणि लहान भाऊ शेळके जो आहे आपला राकेश शेळके, त्यांनी मोठ्या भावाला राफ्टरने, जे लाकडी लाफ्टर होते, घराचं बांधकाम सुरू होतं, त्याच्यातले तिथल्या राफ्टर उचलून त्याने मारहाण करायला सुरुवात केली. जसं आम्हाला एरियातलं माहिती भेटली त्याचप्रमाणे आमचे डी बीचे अधिकारी अरविंद कोल्हारे आणि त्यांची टीम, त्यामध्ये आमचे नितीन बोबडे आणि प्र सचिन प्रधान हे दोन कर्मचारी तिथे तात्काळ लगेच पोहोचले. त्यांच्या पोहोचल्यामुळे एक जीव वाचवू शकलो आपण आणि जखमीला लगेच आम्ही भवानी हॉस्पिटलला ॲडमिट केला, त्यामुळे त्याचे जीव वाचलेला आहे. आता तो आउट ऑफ डेंजर आहे. त्याचप्रमाणे आरोपी जे आहे राकेश शेळके, तो लॉकअपमध्ये आहे. बरोबर आहे. आरोपी राकेश शेळके आहे, त्याचा नाबालिक मुलगा आहे सोळा वर्षाचा, त्याचा पण समावेश होता, कारवाई झालेली आहे.